ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सुहास रेवणसिद्ध शेटे व शेटे परिवार, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
उमरगा येथे बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांचा राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने गौरव. बसवेश्वर प्रतिष्ठान सोलापूरचे संस्थापक अध्यक्ष तथा समाजसेवक श्रीशैल हत्तुरे यांना उमरगा येथे श्रीशैल पीठाचे जगद्गुरू पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. उमरगा येथे लिंगायत समाज धाराशिव व बसवरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था उमरगा यांच्या वतीने शनिवारी सायंकाळी सात वाजता बसवरत्न गौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी श्रीशैल पीठाचे श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील होते. यावेळी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे सहअध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार प्रवीण स्वामी, जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, आळंदचे मठाधिपती सिद्धेश्वर शिवलिंग शिवाचार्य महास्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार प्रवीण स्वामी, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा समाजसेवक श्रीशैल हत्तुरे, नाशिकचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी, धाराशिवचे धर्मादाय सह आयुक्त रुपाली कोरे, अमोल बिराजदार, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पाटील, सिद्धेश्वर बँकेचे संचालक राजेंद्र मुंडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि सर्वसामान्यांच्या बद्दल ज्यांच्या मनामध्ये तळमळ आहे, ज्यांचं.